एवढं आम्हाला म्हणायचे, गाव सगळं अंधारात आहे, कोणाला काही माहित नव्हतं.
गावाला कुणालाही माहित नसताना
माहित नव्हतं.
एक महिन्यापूर्वी ही गोष्ट माहीत झाली व्हॉट्सअपच्या माध्यमातून.
आणि परत जर आमच्या गावातल्याला ती बेवडं म्हणली तर आमच्या इतकं वाईट नाही खपून घेणार नाही.
किती वेळा म्हणले, किती बेवडा म्हणले, गांजा पिऊन येतं म्हणले, मग आतापर्यंत गप्प होते सगळे. कुणी बोललं का?
त्याला ते म्हणणं आपण ऐकून घेतलं ना, पण विषय त्यांनी आपला कोण गांधे कोण आले दाखवा तुम्ही.
ऐकून घ्यायचं.
हा, विचारा तिला.
सेटिंग करा म्हणा, कोण बेवडे, कोणाला पैसे दिले त्यांच्या बोला मॅडम.
हा, विचारा ना तिला, म्हणा तो दिलं कोणाला ते सांग.
पैसे विचारा. हा, लक्ष नाही काय त्या मॅडमला विचारा.
हा,
कोणच्या कोण पैसे कोणाला पैसे पैसे कोणच्या कोण घेतले?
ती धडधडीत आता आमची ऐका, आमचे सगळे माळकरी लोक आहे. तुम्हाला कोणी पेलेलं वाटलं का इथे? ती बाई धडधडीत आळ करते का? सगळे पेलेले. आणि आमच्या इथे दारूचा कोणाला ठरावही नाही, परवानाही नाही. ते सगळं खोटे बोलती.
तिचं म्हणणं काय आहे, मी जेवढे परवाने काढण्यासाठी खर्च केलाय, म्हणजे कोणाला कोणाला तिने पैसे दिले, ती म्हणते गावाने द्यायचं, ज्याला दिलंय तिने तिच्याकडे मागायचं, ज्याला दिलंय तिने तिच्याकडे मागायचं.
गावाला काही गरज नाही. हा, तिच्या ज्याला ज्याला तिने हा
आता ऑल एवढ्या माणसामध्ये परत बोलणार नाही का?
त्यांचा खर्च होणं साहजिक आहे, पण ज्याला त्यांनी पैसे दिले त्यांच्याकडून खर्च घ्या ना तुम्ही.
ज्यांनी ऐक, ज्यांनी पैसे घेतले त्याची परमिशन ज्यांनी दिली ना त्यांचे नाव पण.
गावाचा काय संबंध आहे त्यांच्याशी? गाव फक्त गावाला फक्त kalakendra नको.
हा बस, आम्ही होऊन देणार नाहीये. तिला म्हणा तुला काय करता येईल ते कर, हे शक्य नाही. अख्ख गाव तू तू अख्ख गाव बेवड्यात काढी ती, तू काय शानी आहे?
आमच्या गावात kalakendra नको म्हणजे नकोच.
हा, अख्ख्यांना बेवड्यात. आम्हाला कळत नाही का कला केंद्रात काय चालते? जरा हे तुळजाभवानीचा शिक्का आलं का त्याला? तू काय सांगते आम्हाला? तू काय आला सांगते मला? सगळं करून चुकलोय आम्ही.
हे चालतंय kalakendra.
दाखवा दाखवा ना तुम्ही.
इथं काय आला, तिथं आपण होतो, तिथं दाखवलं ना.
काय आलं गुडघ्याला? काय आलं हो गुडघ्याला? काय
काय अनुभव सांगाल?
kalakendra मोडलाय तुळजाभवानीला.
काय झालं होतं काय?
मागे लागले ते सगळे. तिघ जण होतो मी, दारू पेलो, त्यांनी मला एका खोलीत नाही. हा,
काय अनुभव सांगाल, तिथं काय चालतंय?
अगं नाच गाणं चालते. आम्ही पहिल्यांदाच गेलतो पाहायला म्हणून.
गुडघा ओपन करून दाखव.
तिथं काही नाही हे म्हणतात, काय चालते तिथं? हे ना एखादा प्याला बिला का त्याला मारहाण चालते, काही चालत नाही.
ओपन करून दाखव ना कुठं.